मला एक गोष्ट कळतच नाही, महाविकास आघाडीचे नेते राज्यातील माता भगिनीच्या मुळावर का उठले? असं कोणतं पाप केलं आमच्या माता भगिनींनी की त्यांच्यासाठी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, त्या योजनेला विधानसभेच्या सभागृहात विरोध केला, रस्त्यावर विरोध केला आणि आता दुर्दैव म्हणजे मुंबईच्या नावेद मुल्लाला हाताशी धरून uddhav Thackeray असतील, Nana patole असतील, एवढंच नव्हे तर sharad pawar आंच्या राष्ट्रवादीनं हायकोर्टामध्ये अपील केलं, याचिका दाखल केली नावेद मुल्ला यांनी की 14 ऑगस्टला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता देऊ नका. कशामुळे हे, कशामुळे तुम्ही असा विरोध करता? किमान तुम्हाला या योजनेसोबत राहायचं नसेल तर विरोध करू नका. रक्षाबंधन फक्त 4 दिवसावर आलं आणि महाविकास आघाडीचे लोक असं कशामुळे विरोध करू लागले? माता भगिनीच्या मुळावर का, असा आमचा तुम्हाला सवाल आहे. आणि 100% मला खात्री की याचिका करता महाविकास आघाडीच्या अतिशय जवळचा आहे, हे मात्र नक्की.